नमस्कार, मी माधुरी चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत. बघा, लग्नाची तयारी सुरू झाली आहे. माझ्या भाचीचं लग्न आहे 2 डिसेंबरला. तुम्ही व्हिडिओ बघतच असणार. बघा, हा सगळा संसार घेतला आहे लग्नासाठी. सगळी भांडी बघा काय काय घेतले. समया, देव घेतले, गणपती, बाळकृष्ण, अन्नपूर्णा. तुमच्याकडे पण देतात का देव? देतात ना असं? सगळी शॉपिंग झाली बघा, लग्नाची सुरुवात झाली, लग्नाची तयारी चालू झाली आहे. तुम्ही माझे सगळे ब्लॉग बघा, मी सगळं शॉपिंग दाखवेल तुम्हाला, लग्नाची तयारी दाखवेल तुम्हाला सर्वांना. आणि आजपासून आपले कार्यक्रम चालू झाले, रोज थोडे थोडे दाखवत जाईल मी तुम्हाला. बघा, हा सगळा संसार घेतला लग्नासाठी, गिफ्ट घेतले सगळे तिला. आणि आज पहिला दिवस होता कार्यक्रम सुरू व्हायचा, सगळी तयारी चालू झाली आहे. आज लग्नासाठी वडे करतात बघा, चौरंग पाट सगळं घेतलं, समया. लग्नासाठी वडे केले बघा, सुरुवात केली करायला, सामान करतात ना.
तिकडनं आले संजय बाजून चमकला हिरा.
वाव.
जन्म दिला मातेने, पालन केले पत्याने, प्रभाकर रावांचं नाव घेते पत्नी नात्याने.
महादेवाच्या पिंडीवर बेलपाती वाकून हेमंतरावांचं नाव घेते तुमचं मान.
संसार हा दोघांचा, दोघांनी सावरायचा, प्रतिभाने पसारा करायचा, मिलीने आवरायचा.
रावांचं नाव घेते दुसान्यांची सून.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे. पुढे काय?
वडे करण्याच्या
आहे संसाराचं नाव घेते, संसार दिलं मला सौभाग्याचं आहे.
वा वा वा.